नमस्कार लोकप्रवाह स्वागत सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध साठी दिलेल्या बेल आयकॉन वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोहोळ शहरातील सर्वात मोठी जयंती उत्साह हो सोहळा साजरा करण्यात आला यावेळी परकीय आक्रमणाच्या वेळी अनेक लढाया जिंकून जनतेच्या मनात आत्मविश्वास निर्माण करण्यासोबतच स्वराज्यासाठी प्रसंगी मृत्यूलाही कसे सामोरे जावे याचा आदर्श छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या समोर ठेवला आहे त्यांचे बलिदान आज ही देशप्रेमाची प्रेरणा देणारे आहे छत्रपती संभाजी महाराज न्यायनिवाडही करण्यात निष्णात होते आदर्श प्रशासन कसं असावं याचा आदर्श त्यांनी समोर ठेवला आहे अशा महापुरुषांची जयंती साजरी मोहोळ शहरामध्ये जय महाराष्ट्र प्रतिष्ठान मोहोळ संस्थापक अध्यक्ष विकी पंडितराव देशमुख यांनी साजरी केली छत्रपती संभाजी महाराज जयंती ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक राजू खरे यांच्या उपस्थितीत आरती करत मिरवणुकीचा नारळ फोडल्यानंतर मिरवणुकीत सुरुवात करत राजू खरे यांचा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला यावेळी तालुक्याचे ज्येष्ठ नेते मनोहर भाऊ डोंगरे रमेश बारसकर सह अन्य नेते व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी जंगी मिरवणुकीत राजू खरे यांनी ठेका धरला यानंतर उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगाव या गावात धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराजांची आरती उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष परशुराम बनसोडे उपाध्यक्ष बाळासाहेब चव्हाण संजय तांबे दीपक राजगुरू सोनू कापसे गणेश पाटील सौदागर क्षीरसागर धनाजी भोसले आदी उपस्थित होते तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील बानीगाव या ठिकाणी मित्र परिवार आयोजित केलेल्या छत्रपती संभाजी राजे यांच्या जयंतीनिमित्त सोहळ्यात उपस्थित राहून महाराजांना अभिवादन करण्यात आले यावेळी सरपंच लिंबाजी जाधव उपसरपंच सुयोग कांबळे अध्यक्ष सोहम बरबडे शुभम नावडे सिधा नावडे किरण नावडे काशीद साहेब सुदाम कोळी किशोर शिंदे यांच्यासह गावातील ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते लोकप्रवाह न्यूज हाक तुमची साथ आमची